माननीय नामदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त वलवाडी येथील मारुती मंदिर परिसरात भव्य रक्तदान शिबिर संपन्न. नेते सिद्धांत मंगडे व विजय देवरे यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर संपन्न. दुपारपर्यंत शंभरहून अधिक रक्तपिशवी संकलित. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक एक मधील वलवाडी परिसरातील मारुती मंदिर परिसरात आज भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंचावन्नव्या वाढदिवसानिमित्त भव्य महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी सिद्धांत मंगडे युवा नेते तसेच युवा नेते विजय देवरे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला. तर रक्तदान रक्तदानात सहभागी झालेल्या रक्तदात्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र, त्याचबरोबर सप्रेम भेट म्हणून पाण्याचा जार या ठिकाणी देण्यात आला. त्यांचा सन्मान सत्कार देखील करण्यात आला. तर अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी स्वतःहून नागरिक जनतेने या भव्य रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदविला. सिद्धांत मंगडे मित्र परिवार, विजय देवरे मित्र परिवार यांच्या वतीने या ठिकाणी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी धुळे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाने, तालुका अध्यक्ष रवींद्र निकम, माजी जिल्हा परिषद सदस्य शंकर खलाने, माजी अध्यक्षा जिल्हा परिषद धरतीताई देवरे, नगरसेविका वंदनाताई भामरे, रंगादादा ठाकरे, नगरसेवक गोपीचंद नाना पाटील, नगरसेवक नरेश नाना चौधरी यांच्यासह सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बावीस जुलै रोजी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री तसेच महाराष्ट्रातील महिलांचे लाडके भाऊ देवाभाऊ फडणवीस, देवेंद्रभाऊ फडणवीस यांचा वाढदिवस. त्यानिमित्ताने पूर्ण महाराष्ट्र राज्यात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे धुळ्याचे आमदार अनुपभाई अग्रवाल व जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंबडकर यांच्या मार्गदर्शनाखाली मी सिद्धांत विजय मंगळे व श्री विजय नाना देवरे यांच्या संयोजनातून मारुती मंदिर वलवाडी, वाडी बोकड चौक या ठिकाणी वलवाडी मंडळ व देवपूर मंडळ यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले होते. आमचे जवळपास आत्ता एक्क्याण्णव बॅग्स रक्त हे जमा झालेलं आहे. तरीही नागरिकांचं येणं अजून त्याच मोठ्या प्रमाणात सुरू आहे. असा हा अनोखा उपक्रम पूर्ण धुळे शहरात चालू असून लोकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे व याच माध्यमातून आम्ही देवेंद्र भाऊ यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.